हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. तर तुम्ही स्टार्टिंगचा व्हिडिओ बघितलाच असेल की आजची गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आजची सगळी तयारी चालू होती. आज सकाळी सकाळी लवकर पहाटे उठून सगळ्या गोष्टी आवरायला घेतल्या होत्या मी, कारण आम्हाला जायचं होतं थोडंसं बाहेर. बाहेर म्हणजे नारायण इथून जवळजवळ 70 किलोमीटरवरती एकमुखी दत्ताचं मंदिर आहे नारायणपुर इथे. तर गुरुपौर्णिमेनिमित्त आम्हाला तिथे दर्शनासाठी जायचं होतं. तर त्यासाठी लवकर सकाळी आवरून आम्ही निघालो होतो, कारण गुरुवार होता आणि गुरुवारीच गुरुपौर्णिमा आलेली होती. तर मला स्वामींच्या दर्शनासाठी सुद्धा जायचं होतं आणि दत्त महाराजांच्या दर्शनासाठी सुद्धा जायचं होतं. तर जाताना मध्येच कात्रजचा बोगदा लागला, तर तिथला छोटासा व्हिडिओ घेतलेला आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ एकदा नक्की लिहा. तर बघू शकता आजूबाजूचा व्ह्यू अगदी सुंदर होता, कारण आता सगळीकडेच महाराष्ट्रात सगळीकडे भरमसाठ प्रमाणात पाऊस होतोय, जोरदार पाऊस होतोय आणि त्यामुळे सगळीकडचं वातावरण हिरवंगार झालेलं आहे, निसर्ग हिरवागार झालेला आहे. त्यामुळे अगदी सुंदर असे व्हिडिओज येत होते. त्यामुळे काही छोटे रील्स मी शूट केलेले आहे, आपल्या इंस्टाग्रामला तुम्हाला बघायला मिळतील. तिथे पोहोचल्यानंतर भरपूर अशी गर्दी होती, कारण तिथे आरती आणि यज्ञ होम वगैरे सगळ्या गोष्टी होत असतात, प्रवचन असतं. तर त्यावेळेस इथे होम चालू होता आतमध्ये आणि बाहेर पूर्ण अशी रस्त्यापर्यंत लांबच्या लांब रांग लागलेली होती. आणि इथे आरतीचं विशेष असं महत्त्व असतं, प्रत्येक गुरुवारची आरती विशेष असते, त्यामुळे ही सगळी तयारी असते इथे. प्रत्येक गुरुवारी अशीच गर्दी असते, आजच आहे असं नाही, प्रत्येक गुरुवारी अशीच गर्दी असते.
तर तिथे गेल्यानंतर बघू शकता औदुंबराच्या वृक्षाजवळ जे एकमुखी दत्त महाराजांची छोटंसं मुख आहे त्याचं आम्ही दर्शन घेतलं. त्यानंतर दत्त महाराजांचं तीनमुखी दत्ताचं सुद्धा मंदिर आहे, एकमुखी दत्ताचं सुद्धा मंदिर आहे, त्यांचं सुद्धा आम्ही दर्शन घेतलं. खरं तर तिथे इतकी गर्दी होती की व्हिडिओ शूटसाठी मोबाईलच आम्ही बाहेर काढू शकत नव्हतो, कारण ते दर्शनासाठी होम झाल्यानंतर अगदी सगळेच दर्शनासाठी यायला लागले आणि खूप गर्दी झाली, चेंगराचेंगरी वगैरे. काही चुकीचं नाही आहे, प्रत्येक जणालाच दर्शनाची ओढ असते, त्यामुळे प्रत्येकजण आतुरतेने दर्शनासाठी जात असतो. तर इथे बघू शकताय शिवम आणि मी प्रवचनासाठी म्हणजे तिथे भजन कीर्तन वगैरे चालू होते, त्यासाठी आम्ही बसलेलो होतो आणि बाजूला बऱ्यापैकी बरीच गर्दी होती, भरपूर गर्दी होती. इथे माझे छोटे 3-4 दीर होते, पण ते सुद्धा आम्हाला नाही भेटले, इतकी गर्दी होते. इथे आतमध्ये ते बसलेले कारण ते लवकर आलेले आणि त्यानंतर आम्हाला दर्शनासाठी परत बाहेर जायचं होतं, त्यामुळे आम्ही बाहेरच बसलो. पण असं म्हटलं जातं की इथे मागितलेली इच्छा, इथे मागे व्यक्त केलेली इच्छा इथे पूर्ण म्हणजे आपण म्हणतो कबूल केलेलं नवस इथे पूर्ण होत असतो. त्यामुळे बऱ्याच प्रमाणात इथे गर्दी असते आणि दत्त महाराजांचे जे जे ठिकाण आहेत त्या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी गर्दीच असते असं म्हणतात. बघू शकताय, हाच आधीच छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे. बघू शकता मेन गेट आहे आणि मेन गेटच्या बाहेरसुद्धा अजूनसुद्धा भरपूर प्रमाणात गर्दी आहे. इथे येण्यासाठी 3 रस्ते आहेत मंदिरात येण्यासाठी. तर तिथे येणाऱ्या भक्तगणांना हेच कळत नव्हतं की नक्की मंदिरात दर्शनासाठी कोणत्या रस्त्याने जायचं आहे. तर त्यामुळे मेन गेट बंद होता आणि बाकीचे 2 रस्ते चालू होते येण्याचे आणि जाण्याचे. बघू शकताय भरपूर प्रमाणात गर्दी आहे. तितकेच लोक बाहेर पडत होते आणि तितकेच लोक परत दर्शनासाठी येत पण होते. आत्ता तरी गर्दी कमी दिसते, पण जेव्हा 12-12:30ची आरती होते त्यावेळेस अतिशय जास्त प्रमाणात गर्दी असते. तर इथे कीर्तन वगैरे चालू होतं त्यावेळेस. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, हे औदुंबराचं वृक्ष आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून श्री स्वामी समर्थ किंवा जय गुरु देव दत्त ही एक कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नारायण सागर प्रेमाचे आगर, नारायण सागर प्रेमाचे आगर, नारायण सागर प्रेमाचे आगर, घेतला अवतार नारायणपुरी, घेतला अवतार नारायणपुरी, घेतला अवतार नारायणपुरी.
दास म्हणे आमचा जन्म सफल झाला. दास म्हणे आमचा जन्म सफल झाला.
दास म्हणे आमचा जन्म सफल झाला. दास म्हणे आमचा जन्म सफल झाला.
दास म्हणे आमचा जन्म सफल झाला. दास म्हणे आमचा जन्म सफल झाला.
दास म्हणे आमचा जन्म सफल झाला. दास म्हणे आमचा जन्म सफल झाला.
त्यानंतर मंदिरातनं आम्ही बाहेर पडलो. प्रवचन म्हणजे भजन कीर्तन वगैरे झालं. त्यानंतर आरती वगैरे झाली. तिथून बाहेर पडल्यानंतर सुंदर असं मंदिर होतं. सुंदर अशा स्वामींच्या मूर्ती, वृक्ष वगैरे होतं. खूप छान वाटलं ते सगळं बघून. म्हटलं एक छोटासा व्हिडिओ घ्यावा. मंदिराच्या अगदीच बाजूला आहे आणि तिथे तुम्हाला पूजेचं साहित्य वगैरे अगदी आपण म्हणतो ना देवाच्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी महाग मिळतात, तसं काही नव्हतं. मी एक छोटासा फोटो घेतला, तो सुद्धा मला 30च रुपयामध्ये मिळाला. खूप असा महाग आहे आणि खूप महाग दिलं आहे त्यांनी असं अजिबात नाही. अगदी वाजवी दरात येथे सगळ्या गोष्टी मिळतात. म्हणून म्हटलं एक छोटासा व्हिडिओ घ्यावा. तर आमचं चाललं होतं कोणता फोटो घ्यायचा कोणता नाही. मग एक छोटासा फोटो घेतला. तुम्हाला माझ्या देवघरात आणि पुढचे जे मी पूजेचे व्हिडिओ शेअर करेन त्यामध्ये दिसेल, बघू शकता. नंतर अतिशय म्हणजे आम्ही इथून जेव्हा गेलो ना तेव्हा अजिबात गर्दी नव्हती आणि आता पूर्णच्या पूर्ण रांग लागलेली आहे. त्यानंतर तिथे आजच भरपूर प्रमाणात भाजीपाला वगैरे सुद्धा आलेला होता. मग थोडासा भाजीपाला वगैरे घेतला, बघू शकताय. इथून जवळच पुरंदरचा किल्ला आहे. तर आजूबाजूला सगळी भाताची शेती आहे. अतिशय सुंदर दिसतं हे सगळं, बघू शकताय. अतिशय सुंदर जागा होती. आम्ही तिथे मस्त छान छान फोटोसुद्धा काढले. त्यानंतर शिवमच्या बाबांनी आमचा फोटो काढत आहेत असं मला वाटलं, पण ते व्हिडिओ काढत होते. छोटे छोटे व्हिडिओ काढलेले आहेत ते शेअर करते मी. त्यानंतर आम्हाला जायचं होतं स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी. तर आम्ही डांगी चौकात असलेल्या दिंडोरी प्रणित मठात स्वामी समर्थ महाराजांच्या मठात गेलेलो.
अतिशय सुंदर जागा आहे. मी बऱ्याचदा स्वामी समर्थ महाराजांचे मठ तुमच्यासोबत शेअर करत असते. तिथे तुमच्या गोष्टी आहेत ना, तुम्ही तिथे गेल्यानंतर तुमचे दुःख सगळे विसराल 100%. अतिशय सुंदर अशी फ्रेम आहे तिथे स्वामींची. बऱ्याचदा दिंडोरी प्रणित मठात तुम्हाला फक्त स्वामींचा फोटोच बघायला मिळतो, क्वचित काही ठिकाणी मूर्ती आहे फक्त. बघू शकताय कोणी पारायण करत होतं, कोणी काय कोणी काय. त्याचबरोबर तिथून मला एक गुलाबाचं फूल दिलं गेलं. स्वामींचा आशीर्वाद स्वरूप मिळालं आहे असं मी समजले त्यावेळेस. त्यानंतर आम्ही घरी परत येण्यासाठी निघालो. आज पौर्णिमा होती, त्यामुळे अगदी छोटासा असा चंद्राचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा माझा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पुढे दाखवलेला चंद्र कसा वाटतोय हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, इतरांची काळजी घ्या आणि माझे व्हिडिओ बघत राहा आणि शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन, ते पण उद्याच. Bye bye.